नेक्स्ट क्वेश्चन सेडिशनबद्दलचा आहे. ब्रिटिशांनी मुझफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधी संबंधातील लिखाणाबाबत डॅश यांच्यावर देशद्रोहाचा खटला, sedition sedition one twenty four A, section one twenty four A या अंतर्गत दिलेलं आहे, राईट, ब्रिटिशकालीन कायदा. मग कोणाला झालं होतं हे? लोकमान्य टिळकांना झालं होतं. आता इथं विद्यार्थ्यांचं थोडं कन्फ्युजन झालं असेल, कारण की शिवराम पंत परांजपे यांच्यावरती सुद्धा खटला दाखल झाला होता. मात्र देशद्रोहाचा खटला, सेडिशनसाठीचा खटला हा केवळ लोकमान्य टिळकांवरती झालेला होता. मग आता माइंड मॅपमध्ये page number two twenty six यावरती पहा. वीस एप्रिल एकोणीसशे आठ, आधी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन आहे. वीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी खुदिराम बोस आणि प्रफुल्ला चाकी मुझफ्फरपूरमध्ये किंग फ्यॉर्डवरती हल्ला करणार होते. हल्ला केला सुद्धा, पण तो तर काही तो थोडासा जखमी झाला, पण दोन इंग्रज स्त्रिया यामध्ये ठार झाल्या, म्हणून त्यांना तिथं शिक्षा झाली. टिळकांनी मग केसरीमध्ये पाच अग्रलेख लिहिले. ते अग्रलेख पण दिले, देशाचे दुर्दैव, दुहेरी इशारा, हे उपाय टिकाऊ नाहीत, बॉम्ब गोळ्याचा खरा अर्थ, बॉम्ब गोळ्यांचे रहस्य. म म्हणून या त्यांच्या अग्रलेखांबद्दल किंवा अग्रलेखांमुळे त्यांना एकोणीसशे आठ रोजी राजद्रोहाच्या आरोपाखाली सहा वर्षांची शिक्षा सुनावली गेली आणि मग तिथून ते मं मंडलेला गेले सहा वर्षांसाठी आणि तिथं त्यांनी गीता रहस्य लिहिलं होतं पहा, राईट.